नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचं परिपत्रक हे जाहीर झालेलं आहे आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, तारीख 25/4/2024चं हे परिपत्रक आहे. यामध्ये नेमका विषय काय ते आपण बघूया. तर बघा, विषय काय आहे तर पोलीस अधिकारी अंमलदार यांच्याकडून करण्यात येत असलेल्या सोशल मीडियाच्या वापराबाबत. पुढे बघा, यामध्ये काय दिलेलं आहे. उपरोक्त विषय व संदर्भान्वये आपणास कळवण्यात येते की वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशेष शाखा नवी मुंबई यांच्याकडील वर नमूद संदर्भान्वये प्राप्त झालेल्या पत्रामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ नागपूर यांच्याकडून दिनांक 23/4/2024 रोजीचा ईमेलकडील कार्यालयास प्राप्त झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. सदर ईमेलमध्ये अर्जदार, त्यानंतर बघा जे हायलाईट केलेलं आहे ते बघा, करून डायरेक्ट एक ओळ इथे कटलेली आहे. डायरेक्ट आपण करूनपासून बघूया. करून WhatsApp, Instagram, Facebook like, comments मिळवून प्रसिद्ध प्राप्त करणे, खाकी वर्दी परिधान करून DP status ठेवणे, नाचून गाऊन डायलॉग मारणे, ॲक्शन करणे, बाईक राईड करून त्याचे व्हिडिओ अपलोड करणे, तसेच शासकीय अग्निशस्त्राचे प्रदर्शन करून जनतेमध्ये चुकीचा संदेश पसरवित असून त्यामुळे जनमानसात पोलिसांची प्रतिमा मलिन होत असल्याबाबत नमूद केले आहे. सदरची बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असून शिस्तप्रिय पोलीस खात्यास अशोभनीय अशी आहे. तरी यापुढे जे कोणी पोलीस अधिकारी अंमलदार हे वर नमूद प्रमाणे बेशिस्तीप्रमाणे वर्तन करताना आढळून येतील त्यांच्यावर पुढील उचित गंभीर शिस्तभंग विषयक कार्यवाही करण्यात येईल. याबाबत आपण आपले अधीनस्थ असलेल्या सर्व पोलीस अधिकारी अंमलदार यांना सूचित करावे. तसेच उपरोक्त नमूद दिले आदेशामध्ये कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा होणार नाही याची सर्वतोपरी दक्षता घेण्याबाबत देखील कळविण्यात यावे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे परिपत्रक पोलीस मुख्यालय उपमुख्यालय नवी मुंबई इथून आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये विषय तर तुम्हाला समजलाच असेल जो आहे सोशल मीडियाबाबत. तर सर्वांनी हे परिपत्रक व्यवस्थित वाचायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. धन्यवाद.